हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत आहे kiiraan's Rasoi या माझ्या चॅनल्सवर. तर चला आज आपण बघणार आहोत हरभऱ्याच्या डाळीचे वडे बनवून त्याची भाजी. मी इथे एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे आणि मी आता हे थोडं कोमट पाणी करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी आता एक दीड ते दोन तास हे भिजवून घेते. त्यामुळे काय होईल की हरभरा डाळ चांगल्या प्रकारे भिजली जाईल. बघा आता हे दोन तासानंतर हरभरा हरभरा डाळ आहे ते चांगल्या प्रकारे भिजली गेली आहे. आता हिला मी काय करते की मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. बारीक म्हणजे एकदम स्मूथ पेस्ट नाही करायची आपल्याला, जाडी भरडीच ठेवायची आहे. आता ह्या डाळीसोबत मी एक पाच हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, दोन एक इंच आलं आणि चवीनुसार मीठ मीठ टाकून हे आपण वाटण करून घेऊयात. आता हे आपलं वाटण तयार झालं आहे. ते आता आपण एका पा ह्याच्यात ताटामध्ये घेऊन बाजूला ठेवून देऊयात आणि आता आपण मसाल्याची तयारी करूयात. आता वाटण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, एक इंच आल्याचा तुकडा आहे आणि आपल्याला सुकं वाटणही तयार करायचं आहे. तर मग त्याच्यासाठी हे सुकं खोबऱ्याचा किस आहे तो एक तीन एक चमचे आहे, जिरा एक दोन चमचे, दोन चमचे बडीशेप आहे आणि दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये आता हा जो सुका मसाला आहे तो असा आपल्याला कोरडाच चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे.
हा आपला सुका मसाला तर भाजून झाला आहे. आता मी काय करते की कढईमध्ये एक दोन चमचे तेल टाकलं आहे. त्यामध्ये हा कांदा जो आहे आपल्याला चांगला लालसर करून घ्यायचा आहे. त्यासोबतच मी हे जे लसूण आहेत ते त्यातच टाकते आहे आणि हे जे आलं आपण घेतलं आहे तेही त्याचे बारीक पीस करून त्यामध्ये परतून घ्या. हे बघा, आता हे चांगल्या प्रकारे आता चांगलं फ्राय झालं आहे, कांदा लालसर वगैरे झालेला आहे. तर आता आपण ह्याला ह्याचं वाटण तयार करून घेऊयात. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सुका मसाला घेतलेला आहे आणि त्याच्यातच हा जो कांदा वगैरे परतला आपण तोही टाकून चांगलं वाटण तयार करून घेऊयात. हा जो मसाला आहे मी तो आता बा मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर ह्याच्यामध्ये मी आता मसाला बारीक करताना चवीनुसार मीठ, कांदा लसूण मसाला आहे माझ्याकडे तो एक दीड चमचा, अर्धा चमचा हळद, लाल तिखट एक चमचा, थोडं जिने धने जिरे पावडर, हे सगळं टाकून मी एकदा वाटून घेते. हे बघा, आता हे वाटण चांगल्या प्रकारे आपलं तयार झालं आहे, स्मूथ आहे. चला तर मग आता आपण भाजी बनवायला घेऊयात. आता आपल्याला काय करायचं आहे की जे आपण मगाशी हरभऱ्याच्या डाळीचं वाटण तयार करून ठेवलं आहे त्याचे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर चला तर मग आता आता आपण ते एकदा तळून घेऊयात. आता मी ते कढईमध्ये तळण्यासाठी तेल ठेवलं आहे. इथे आपल्याला ह्या वाटणाचे बारीक बारीक वडे तळून घ्यायचे आहेत. चांगल्या ब्राऊन कलरवर हेच तोपर्यंत मंद गॅसवर हे तळून घ्या, म्हणजे आतून चांगले भाजले जातील ते. आता इथे माझे सर्व हे वडे तळून झाले आहेत. आता त्याच तेलात मी काय करते की हा जो मसाला आपण तयार करून ठेवला आहे सगळा सुका मसाला, कांदा विंदा टाकून जो मसाला केला आहे तो त्यामध्ये टाकते आणि परतून घेते. मसाला परतताना थोडंसं पाणी टाका, म्हणजे मसाला आपला करपणार नाही. पाण्याचं प्रमाण तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे त्या प्रकारे ठेवा. मी आता इथे एक दीड एक ग्लास पाणी टाकला आहे, कारण आपण जेव्हा वडे सोडणार आहे पाण्यामध्ये त्या वड्या वड्याचं थोडंसं पाणी शोषून घेईल, त्यामुळे मी थोडंसं जास्तच ठेवलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी ठेवू शकता. घट्ट जर भाजी करायची असेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवा किंवा थोडीशी पातळ जर भातावर वगैरे खायची असेल तर थोडंसं पातळ भाजी ठेवलीत तरी ह्याला चव सुंदरच येते. आता इथं पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता उकळी आल्यानंतर आपण काय करूयात की जे आपण वडे तयार करून ठेवलेत ते त्यामध्ये सोडून देऊयात. आता आपण एक पाच मिनटं ही भाजी चांगली शिजवून देऊयात. वड्यांमध्ये चांगला तो मसाला मुरला पाहिजे. आणि पाच मिनटानंतर आपण काय करूया, गॅस बंद.